चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 3 BHK असं एक प्रशस्त घर. या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर. मंगलधाम परिसर हे दस्तूरनगरपासून 1.5 किलोमीटर अंतरावर किंवा यशोदानगर चौकापासून 2 किलोमीटर अंतरावर छत्री तलावच्या डाव्या बाजूस स्थित आहे. तर या घराचं लोकेशन मंगलधाम परिसर असून या घराची किंमत 51 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. हे घर 3 BHK आहे आणि 2 मजली आहे. वरती 2 रूम आणि खाली 3 रूम असं 3 BHK प्रशस्त घर 51 लाख रुपयेमध्ये मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. तर हा या घराचा बाहेरचा एलिव्हेशन बघू शकता. हे कार पार्किंग, या ठिकाणी एक कार आणि 2 टू व्हीलर बसेल इतकी जागा आपल्याला पाहायला मिळते. ज्या ठिकाणी कार पार्किंग आहे त्या ठिकाणी असलेला सुंदर असं एलिव्हेशन, ज्या ठिकाणी लाईट डिझायनिंग आणि वरतं पण PVCमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे लाईट यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ही आहे कार पार्किंग. आता चला बघूया हॉल. हे हॉलमध्ये असलेली एक वॉच आणि हे किचन आणि हॉलमध्ये असलेले ओपन लाईट डिझायनिंग, ह्या काही छोट्या छोट्या भिंतीला लावलेला डिझायनिंग आहे जे आर्टिफिशियल आहे. हे लाईट वेगवेगळ्या प्रकारचे PVCमध्ये किंवा POPमध्ये पण यांनी वेगवेगळ्या प्रकारचे लाईट बसवलेले आहे. हे TV panel जे हॉलमध्ये स्थित आहे, बघू शकता. खूप छान प्रकारे या घरामध्ये कलर पेंटिंग प्लस POP बसवलेले आहे. POPमध्ये प्रत्येक ठिकाणी लाईट आपल्याला पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी बटन पाहिजे त्या ठिकाणी बटन प्लग दिलेले आहे. हॉलमध्ये तुम्हाला हा सोफा सेट पण मिळणार आहे आणि हॉलमध्ये जे काही आपल्याला दिसत आहे TV panel, अँकरच्या बटना, वरचे झुंबर, light designing, power window, power gate, या ठिकाणी सगळं जे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे ते प्रत्येक गोष्टी 51 लाख रुपयेमध्ये आपल्याला मिळणार आहे. हे किचन आहे, हे मॉड्युलर किचन आहे. यामध्ये किचन ट्रॉली पण यांनी केलेलं आहे आणि किचनच्या वरती जी काही टाईल्स बसवली आहे जवळपास स्लॅबपर्यंत आपल्याला ही टाईल्स पाहायला मिळेल. किचनच्या वट्यावरती यांनी एक खिडकी ठेवली आहे जवळपास 3 बाय 5 फुटाची, जेणेकरून किचनमध्ये खूप चांगल्या प्रकारे व्हेंटिलेशन मिळेल. बघू शकता हॉलमधून पण ओपन खिडकी ठेवलेली आहे आणि ही बेडरूम आहे. या बेडरूममध्ये महाराजा बेड यांनी बसवलेला आहे. जवळपास लाईट डिझायनिंग पूर्ण POPमध्ये केलेली आहे. बघू शकता हॉल.
बेडरूम, किचन, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लाईट डिझायनिंग दिलेले आहे. आता या बेडरूममध्ये विचार केला असता एक खिडकी जे व्हेंटिलेशनसाठी दिलेलं आहे, यालाच लागून मास्टर बेडरूम आहे. म्हणजेच या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अटॅच आपल्याला पाहायला मिळेल बेडरूममध्ये. बघू शकता बेडरूममध्ये निरनिराळ्या प्रकारचे लाईट पाहायला मिळत आहे आपल्याला. खूप छान सुंदर अशा प्रकारे लाईट डिझायनिंग आणि या बेडरूममध्ये असलेले कलर पेंटिंग. ही आहे बेडरूम. या ठिकाणी एक सज्जा दिलेला आहे ज्या ठिकाणी आपण सामान ठेवू शकतो आणि हे बेडरूममध्ये असलेलं टॉयलेट बघू शकता. वेस्टर्न पद्धतीचे टॉयलेट आहे आणि जवळपास संपूर्ण टॉयलेटमध्ये टाईल्स बसवलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. बघू शकता ओपन स्पेसमध्ये असलेला आरसा, या आरशामध्ये जवळपास 3 कलरचे लाईट दिलेला आहे. हा इंडियन पद्धतीचा संडास, किचन, किचनलाच लागून मास्टर बेडरूम, किचनलाच लागून हॉल, POP बघू शकता. निळ्या, पिवळ्या, पांढऱ्या कलरचे लाईट या POP मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता जाऊया आपण वरती. वरती जाताना पायऱ्यावरती आपल्याला ग्रॅनाइट आणि टाईल्स पाहायला मिळेल. अशा प्रकारे 3 BHK प्रशस्त घर मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. Thank you.